जर कोणी आपला Sidhu पार्ट 2 जर बघितला नसेल तर बघून येऊ शकताय. मी तुमचा लाडका अमोल येटी. तर आपल्या आजच्या मिनी ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. भावानो, आम्ही आता हत्तीन चिंकारा बघायला चाललोय. आपल्या फोनची वगैरे चार्जिंग करून घेतली आणि आपल्या आजचा मिनी ब्लॉग सुरू केलाय बघा. मग तिथनं सरळ आलो बघा चिंकारा बघायला. बघू शकताय, इथनं काय दिसेना, जरा पुढं जाऊन बघूया म्हणलं. दिसला बाबा एकदाचा. ह्याला बघून मी चिंकारा म्हणतोय आणि सिद्धू बघा काय म्हणतोय.
चिकरा.
भावानं, बहुतेक मीच चुकीचं वाचलंय काय की चिंकारा का काय चिकरा. तिथनं बघून आम्ही सरळ चाललो बघा हत्ती बघायला. भावानं, हे काय त्यांचा बोर्ड बघू शकता. इथनं आम्ही चाललोय बघा. बहुतेक आम्ही शॉर्टकटनं चाललोय काय की, रस्त्याने गर्दी दिसू नाही म्हणून म्हणलो. भावानं, त्या शॉर्टकटनं आलो बघा सरळ हत्ती बघायला. आपल्या फोननं काय झूम होई नव्हतं, जरा सिद्धूच्या फोननं बघूया म्हणलं झूम करून हत्ती. तर भावानं झूम करून बघतोय तर काय ह्यांचा दुपारचा नाश्ता चालू होतं बघा, ते पण कसं अगदी पद्धतशीर. भावानं, आम्ही इथून निघणारच होतो, पण एवढ्यात आम्हाला त्यांच्या पायातली साखळी दिसली बघा. हत्ती तर काय भावानं बघितलाय, तर आता वेळ आलती जंगलाच्या राजाची, म्हणजेच की सिंह बघायचा. भावानं, हे मोबाईलमध्ये तर तुम्हाला भारी दिसालय, पण आम्ही जेव्हा बघितलं ना तर ह्याच्या अंगावरची केस चालली होते बघा हळूहळू. ह्याचं तर हे हाल आहे तर म्हणलं बघूया आता पुढच्या प्राण्याचं कसं आहे आणि काय. तिथनं तर सरळ आलो आणि ह्या गुफेत शिरलो बघा. बघूया म्हणलं आता पुढचा प्राणी कुठला आहे. आणि त्यात पुढचा प्राणी बघायची गडबड बघा सिद्धूला, कसलं फास्ट चाललाय काय की. आणि आपला भावानं पुढचा प्राणी आहे बघा वाघ. नेमकं वाघ बाहेर यायला आणि लोक वाट बघायला, असं झालतं बघा खेळ. आणि भाई सांगायचा विषय असा आहे की बघा पब्लिकची क्रेज किती आहे वाघाला बघायला. एवढ्यात भावानं गडबडीत
ऐक, हातालाच लागलं माझं.
न टाइम वेस्ट करता आपण सरळ आलो बघा दुसरा प्राणी बघायला, म्हणजेच की बिबट्या हो. वाघाला काय भावानं एवढी जाळी नव्हती, पण बिबट्यासाठी तर पूर्ण जाळी होती. आणि त्यातल्या त्यात भावानं सांगायचा विषय असा आहे की हा शेवटचा प्राणी होता आपला बघायचा प्राणी संग्रहालयमधला. मग भावानं तो बिबट्या बघून आम्ही चाललोय बघा बाहेर. एक तर भावानं बाहेरला गेलतो बघा, काय सांगायचं, बाहेर यायला 3च वाजले तर एवढं मोठं हे प्राणी संग्रहालय. भावानं मी असं म्हणलं होतं की आपल्या पहिल्या पार्टमध्ये आम्ही इथूनच माघारी जावं. त्याचं मागचं कारण असं आहे की सिंह तर काय मरायला टेकलाय, वाघ बी बघितलाच असशील तुम्ही कसला झालाय, आणि त्यात हत्तीला पण साखळे बांधले ते. तर अशा प्रकारे आपला Sidhu हा पार्ट इथंच संपलेला आहे. जर कोणी आपले मागचे पार्ट बघितले नसतील तर आपल्या चॅनलवर जाऊन बघू शकताय. सिद्धू काय पार्किंगमधनं गाडी काढायला गेला, तिथनं आम्हाला सरळ रूमला जायचं होतं. आणि आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच सांगा. धन्यवाद.